नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. दापोलीत उद्धव ठाकरे गटाला मोठा धक्का, पाच नगरसेवक शिंदे गटात सामील. शामराव सहकारी पतपेढीमध्ये ठेवीदारांची फसवणूक, नागरिकांचा संताप. योगेशदादा कदम यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी खेड रेल्वे स्थानकावर नागरिकांची मोठी गर्दी. खेड येथे शिवजयंतीनिमित्त सुप्रसिद्ध शिवव्याख्याते सौरभ कराडे यांच्या व्याख्यानमालेचं आयोजन आणि गृहराज्यमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त कार्यकर्त्यांकडून विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन. पाहुयात सविस्तर वृत्त. दापोलीतील राजकारणात मोठी उलथापालथ झाली आहे. उद्धव ठाकरे गटाला जबरदस्त धक्का देत दापोली नगरपंचायतीचे पाच नगरसेवक उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत दाखल देखील झाले आहेत. गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत या पाच नगरसेवकांनी मशाल सोडून धनुष्यबाण हाती घेतलाय. यामुळे कोकणात शिवसेना शिंदे गटाची ताकद अधिक मजबूत झाली आहे. उद्धव ठाकरे गटासाठी हा मोठा धक्का आहे. विलास शिगवण, मेहबूब तळघरकर, अनवर रखांगे, संतोष कलगुटके, अश्विनी लांजेकर या नगरसेवकांनी आपल्या निर्णयामागचं कारण स्पष्ट करताना सांगितलंय की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या विकास कामांवरती विश्वास ठेवून आपण हा पक्षप्रवेश केलाय आणि निर्णय घेतलाय. कोकणात गेल्या काही महिन्यापासून शिंदे गटाकडून उद्धव ठाकरे गटाला सातत्याने धक्के बसतायत. अनेक लोकप्रतिनिधी, नगरसेवक तसेच पदाधिकारी शिंदे गटात प्रवेश करतायत. दापोलीतील ही घडामोड देखील त्याचाच एक महत्त्वाचा आणि मोठा भाग आहे. गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी या प्रवेशाचा आनंद व्यक्त करत नव्या नगरसेवकांचं स्वागत केलंय. त्यांनी यावेळेस म्हटलंय की कोकणातील जनतेला विकास हवाय आणि तो फक्त उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत शक्य आहे. त्यामुळे लोकांचा ओढा शिंदे गटाकडे वाढतोय. शिवसेनेची ताकद ही कोकणात अधिक वाढते. दापोलीतील या राजकीय हालचालींमुळे स्थानिक राजकारणात मोठी खळबळ उडाली असून उद्धव ठाकरे गटाची आणखी मोठी पडझड होण्याची शक्यता देखील गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी वर्तवली आहे.
तर पुढची महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे खेड तालुक्यातील भरणे येथील शामराव सहकारी पतपेढीच्या ठेवीमध्ये घोटाळा झाला असल्याने ग्राहकांमधून संताप व्यक्त केला जातोय. खेड तालुक्यातील भरणे येथे असलेल्या शामराव सहकारी पतपेढीमध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा आरोप ठेवीदारांनी केलाय. नागरिकांच्या कष्टाने कमवलेल्या ठेवी परत मिळत नसल्याने ठेवीदारांमध्ये प्रचंड संताप आहे. सकाळी महिला, वयोवृद्ध तसेच इतर नागरिकांनी पतसंस्थेवरती धडक दिली. या पतपेढीत अनेक वर्षापासून नागरिकांनी पैसे गुंतवले होते, मात्र गेल्या काही महिन्यापासून ठेवीचे पैसे परत मिळत नसल्याने लोकांमध्ये अस्वस्थता परतली होती. आज अखेर संतप्त ठेवीदारांनी पतसंस्थेवरती जाऊन प्रशासकीय अधिकाऱ्यांना जाब विचारला. नागरिक आक्रमक झाल्याचे पाहायला मिळते. अनेक ठेवीदारांच्या लाखो रुपयांचा प्रश्न असून पतसंस्था व्यवस्थापनाने याबाबत कोणतीही स्पष्टताच दिलेली नाहीये. ठेवीदारांनी पतसंस्थेच्या संचालकांवरती गुन्हा दाखल करण्याची मागणी केली असून लवकरात लवकर ठेवी परत न दिल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देखील दिलाय. याबाबत संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया दिलेली नाहीये. प्रशासनाने या प्रकरणी लक्ष घालून नागरिकांना न्याय द्यावा अशी मागणी सध्या जोर धरतेय.
बरोबर आहे. आणि मी पण त्यांच्यातलीच एक आता झालेली आहे खरं म्हणजे, कारण माझंसुद्धा माझं कुटुंब आणि मी अठरा सप्टेंबर दोन हजार तेवीसपासून खूप काही भोगलेलं आहे.
तुम्ही शाखाधिकारी म्हणून बोला मॅडम.
शाखाधिकारी म्हणून
तर सगळ्यांचे पैसे कसे मिळावेत ह्यासाठी प्रयत्न राहू आम्ही.
तुम्ही स्वतः सुद्धा काही लाख रुपये अनधिकृत
हो, मी खेड सहाय्यक निबंधक आणि रत्नागिरी सहाय्यक निबंधक यांना सगळं कबूल केलेलं आहे आणि त्यांनी त्यांचा जो निर्णय सांगितलेला आहे त्याप्रमाणे संचालकांनी फॉलो केलेला नाही आहे.
काय कबूल केलेलं आहे त्यांच्यातनं सांगा.
काय कबूल केलं स्पष्ट सांगा.
सरसकट सगळ्यांचे पेमेंट करायचे आहेत असा निबंधकांनी सांगितलेलं आहे.
ते सांगितलं, तुम्ही काय काय केलं ते सांगा.
तुम्ही काय तुम्ही कशा प्रकारे पुस्तकं छापली किंवा काय?
तुमच्या निदर्शनास या गैर गैरव्यवहार जो आलाय तो तुम्ही स्पष्ट.
हा.
संचालकांनीच आरोप केला की तुम्ही खोटी.
नाही नाही, मी त्यांनी आरोप केला तो बरोबर आहे, पण मला काही नाईलाज झाल्यामुळे, मला घरगुती प्रॉब्लेम आल्यामुळे मला ते करावं लागलं. दोन मुलं आहेत माझी आणि मी आई आहे, माझ्यावर जबाबदारी आहे आणि कमवतं कोणीच नाही आहे, त्यामुळे मला असं पाऊल उचलावं लागलं, चुकीचं पाऊल उचलावं लागलं.
मॅडम, तुम्ही जवळपास चाळीस लाख रुपये या पतसंस्थेत तुमच्या पर्सनल कामासाठी वापरले. त्यात तुम्ही एक नाव घेतलं की या व्यक्तीचं मी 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 ह्या व्यक्तीचे पैसे देणार होतो म्हणून त्या व्यक्तीला मी अठ्ठावीस लाख दिले.
संजय भोसले तिसंगी.
त्या व्यक्तीला तुम्ही अठ्ठावीस लाख ह्या पतसंस्थेत डायरेक्ट दिलेत.
हां, दर महिना एकदम दिले नाही, एक दर महिना एक एक लाख असे देत होते मी.
आणि दुसरा विषय म्हणजे अठ्ठावीस महिन्यात अठ्ठावीस लाख दिलेत. मग हे अठ्ठावीस महिन्यात अठ्ठावीस लाख देताना बाकीच्या संचालक मंडळाला तुम्ही कोणा कोणाला कानावर घातलं होतं?
नाही, मी त्यांनी अचानक मला कामावरून काढल्यामुळे मला नंतर काय सांगण्याची संधीच मिळाली नाही आणि तरी पण नंतर मी सांगे सांगत होते त्यांना, पण त्यांनी खूप इश्यू केला त्या गोष्टीचा आणि त्यामुळे पुढे फायनान्ससाठी मी हे करत होते.
आणि दुसरे बारा लाख तुम्ही फायनान्स कंपनीला.
ते फायनान्सवाले मला बोलले चाळीस लाख तुम्हाला कर्ज देतो, म्हणजे पतपेढीतनं उचलायची वेळ झाली नसती माझ्यावर.
पण त्यांनी सुद्धा मला बारा लाखाला फसवलं.
ते फायनान्स कंपनीवाले कोण? आम्ही सर्व या ठिकाणी जमलो होतो शामराव सहकारी पतसंस्थेमध्ये. आमच्या इथल्या गावातल्या कैक मंडळींचे ठेवी ठेवलेल्या होत्या त्या वेरळमधल्या, आणि ते लोक योगायोगाने माझ्याकडे आली होती की बाबा आमच्या ठेवी ठेवल्यातनी पैसे मिळत नाहीयेत. त्याप्रमाणे आम्ही सर्व शामराव पतसंस्थेतले ठेवीदार आम्ही इथे आलो. त्याच वेळेला अन्य लोक देखील आले आणि त्यावेळेला प्रथमदर्शनी हे ऑफिस आम्हाला बंद दिसलं. आम्ही शेजारच्या टपरीत बसलो आणि त्या लोकांचं रेकॉर्ड घ्यायला गेलो तर साधारणपणे दीड एक कोटी रुपये ठेव लोकांचं देणं अपेक्षित असलेले लोक आम्ही जमा झालो होतो. त्यानुसार आम्ही जेव्हा कारवाईला सामोर आम्ही संचालकांना आणि संबंधित त्यावेळच्या शाखा अधिकारी यांना फोन केला आणि त्यांना विनंती केली की उद्या दुपारी बारा वाजता आपण सगळ्यांनी आपल्या कार्यालयात भेटूया. त्याप्रमाणे आज दुपारी बारा वाजता आमचं भेटण्याचं कार्यालय फिक्स झालं. त्याच वेळेला काही संचालक चौघजण काल आम्हाला तिथे भेटायला देखील आले आणि त्यांना देखील आम्ही आश्वासन दिलं की उद्या आपण सकारात्मक चर्चा करूया. आपल्या तुमच्या माध्यमातून आमच्या माध्यमातून गोरगरीब लोकांचे पैसे आहेत, ज्यांनी भांडी धुनी फेरीचा धंदा करून आपल्याकडे पिगमीच्या रूपात म्हणा ठेवीच्या रूपात ठेवले आहेत, असे जवळपास चार साडेचार कोटी रुपये आज आपल्याकडे जमा आहेत. आणि त्यात अध्यक्षांनी सांगितलं गेलं की आज आमचे साडेचार लोक कोटी जरी देणं असेल तरी आमच्या बँकेच्या खात्यात शून्य पैसा आहे. मग हे पैसे नक्की गेले कुठं? मग यासाठी सकारात्मक चर्चा करूया आणि लोकांना काय तो न्याय देऊया किंवा काहीतरी त्यांना मार्गदर्शन करूया. यासाठी आज आम्ही इथं जमा झालो. कालचं जमा चर्चा झाल्यानंतर बोललो आज आम्हाला अपेक्षित होतं की सर्व संचालक मंडळ आज प्रत्येक संचालकाला अध्यक्ष उपाध्यक्ष सगळ्या संचालकांना आम्ही पर्सनल फोन केलेत आणि पत्रव्यवहार देखील केला. काल इथले जे काय आता गोवळकर कर्मचारी आहेत, शाखा अधिकारी असतील कोण, त्यांच्याजवळ आम्ही पत्र दिलं, त्याची पोच घेतली आणि त्यांना सांगितलं की बाबा प्रत्येकाला पर्सनली सांगा की उद्या इथं बारा वाजता आपण जमायचं आहे. म्हणजे फोन तर केलेच होते पण पत्रव्यवहार देखील केला. परंतु आज खरी परिस्थिती एवढे सगळे ग्रामस्थ इथले ठेवीदार आले असताना संचालक मंडळापैकी फक्त एकटे ते सकपाळ इथं उपस्थित आहेत आणि ह्या माजी ज्या शाखा अधिकारी होत्या त्या उपस्थित आहेत. बाकीचं संचालक मंडळ त्या सकपाळांजवळ पत्रव्यवहार करून सगळेजण सह्या करून पत्रव्यवहार पाठवत आहेत. बाहेर बसून सह्या करायला या संचालक मंडळाला जर वेळ असेल तर एवढ्या ठेवीदारांच्या ठेवी देण्यासाठी समोर येऊन चर्चा करण्यात त्यांना का काय प्रश्न आहे, म्हणजे काय अडचण आहे? खरं पाहता या संचालक ज्या शाखा अधिकारी मॅडम आहेत त्यांना देखील आता आम्ही प्रश्न विचारला असता त्यांनी देखील कबूल करतायत की मी स्वतः चाळीस लाखाचा घ मी स्वतः वापरले त्यातले आणि जवळपास एक कोटी ऐंशी लाख रुपये अध्यक्षांना दिलेत, हे त्या देखील कबूल करतायत. म्हणजे आज परिस्थिती अशी आहे की आज एक कोटी रुपये इतरांचे पैसे शाखा त्यांनी अध्यक्षांच्या नावावर ठेवले आणि त्याच्या अगेन्स्ट अध्यक्षांना ऐंशी लाख कर्ज दिलं. मला तर पहिला प्रश्न या संचालक मंडळाला असा आहे की पतसंस्थेच्या संचालकांना त्याच पतसंस्थेचं कर्ज घेताना काही घेताना निर्बंध असतात. हे सगळे निर्बंध मला वाटतं यांनी पायदोळी रवले, ह्यांनी सगळ्या ह्या जनतेला वेडं ठरवून लोकांना ठरव गृहीत धरलं आणि ह्यांनी स्वतःच्या मनाला येईल असं ह्यांनी ह्या पतसंस्थेचा व्यवहार करून ह्या सर्वसामान्य लोकांना ह्यांनी अक्षरशः देशोधडीला लावतात. तसं लोकांच्या आज आप जर प्रतिक्रिया घेतल्या तर काही लोकांचे घरातली माणसं, आमच्या ह्या वेरळच्या माता आहेत, त्यांची सून पडले, तिचं पायाचं ऑपरेशन आहे, तिला दोन लाख खर्च आहे, ती पैसे नाहीत म्हणून तिचा ट्रीटमेंट चालू आहे. आमचे संतोष चव्हाण यांच्या मुलग्याने I I T crack केली. खरं तर पंच्याण्णव टक्के त्याला I I T म्हणजे त्याला पडले आणि ते फक्त पैशाअभावी त्याचा ॲडमिशन कॅन्सल आहे. अशा काही दुःखद घटना ह्या पतसंस्थेमुळे घडल्या आहेत. मला तर असं वाटतं की ह्या सगळं संचालकांना ह्याची सर्वांची लाज वाटली पाहिजे आणि खरोखर ज्यांना जे मनाची यांच्या मनात जर जरा जरी लाज असेल तरी हे सगळे एकत्र येतील. खरं तर ऑगस्टपासून हा प्रकार चालू झाला असत चालू झाला आहे आणि तिथपासून आतापर्यंत हे सगळे एकामेकावर ढकलत आहेत. पण ह्यांनी सर्वांनी एकत्र येऊन ह्या सर्व लोकांच्या पैसे कसे देता येतील याचा कधीही विचार केला नाही. ह्यांना ह्या सर्व घटनेला हे सर्व संचालक जबाबदार आहेत. हे कुठं ना कुठं तरी खारीचा वाटा ह्यांनी सगळ्यांनी उचललेला आहे यात आणि म्हणूनच हे लोक ह्याच्यापासून लांब पळतायत. तर माझं म्हणणं एवढंच आहे की ह्यांनी लवकरात लवकर या सर्वांचं पैसे देण्याची आपली प्रवृत्ती आई काळकाई यांना सद्बुद्धी देवो आणि लवकरात लवकर या सर्व ठेवीदारांना ह्यांनी पैसे देऊन अशी इच्छा आहे. अन्यथा सर्व या ठेवीदारांच्या रोषाला आणि रागाला यांना सामोरे जायला लागेल, एवढंच मी आज आपल्या माध्यमातून यांना सूचित करतो.
महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या वाढदिवसानिमित्त आज खेडमध्ये नेत्र तपासणी शिबिर संपन्न झालं. या शिबिर उद्घाटन प्रसंगी माजी बांधकाम सभापती अण्णा कदम आणि खेडमधील शिवसैनिक उपस्थित होते. इन्फिगो I care hospital आणि शिवसेना खेड शहर यांच्या संयुक्त विद्यमाने गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत नेत्र तपासणी शिबिर आयोजित केलं होतं. प्रमुख आयोजक भूषण चिखले यांच्या प्रयत्नातून हे मोफत नेत्र तपासणी शिबिर अठरा फेब्रुवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दरम्यान सुरू राहणार आहे. त्यामुळे गुलमोहर पार्क येथील इन्फिगो I care hospital येथे नागरिकांनी सकाळी दहा ते संध्याकाळी साडेसहा या वेळेमध्ये या संधीचा लाभ घ्यावा असं आवाहन आयोजक भूषण चिखले यांनी केलंय.
दापोली विधानसभा मतदारसंघाचे महाराष्ट्र राज्याचे मंत्री योगेशदादा कदम यांच्या वाढदिवसानिमित्त इन्फिगो व खेड शहराच्या वतीने आज मोफत डोळे तपासणी शिबिर असं अठरा ते अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत धारी हॉस्पिटल येथे आयोजित केलेले आहे. तेव्हा सर्वांनी खेड शहरातल्यांना तालुका आणि दापोली विधानसभा जेवढे म्हणजे मतदारसंघातल्या लोकांनी इथे मोफत शिबिर ठेवलेलं आहे, तेव्हा इथे येऊन येऊन आव अवश्य भेट द्या आणि योगेशदादांना शहराच्या वतीने हार्दिक शुभेच्छा.
महाराष्ट्राचे माजी पर्यावरण मंत्री रामदासभाई कदम यांचा राजकीय वारसा लाभलेले महाराष्ट्राचे विद्यमान गृह तथा महसूल राज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी आपल्या कारकिर्दीच्या जोरावरती महाराष्ट्राच्या राजकारणात स्वतःचं एक अढळ स्थान निर्माण केलंय. सर्वसामान्यसह गोरगरिबांचा आधारस्तंभ म्हणून ओळखले जाणारे महाराष्ट्राचे विद्यमान गृह तथा महसूल राज्यमंत्री आमदार योगेशदादा कदम यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी खेड रेल्वे स्थानकावरती नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. कोणी फुलगुच्छ देत तर कोणी अंगावरती भगवी शाल ओढत राज्यमंत्री योगेशदादा कदम यांना शुभेच्छा दिल्या. तर प्रसिद्ध दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांनी व्हिडिओ कॉलद्वारे राज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्याशी संवाद साधला आणि त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. त्यावेळी मंत्री योगेशदादा कदम यांनी छावा चित्रपटाला शुभेच्छा देत हा चित्रपट आपण नक्की पाहणार असल्याचं त्यांनी सांगितलं. दरम्यान उद्योजक शैलेश कदम यांनी मंत्री योगेशदादा कदम यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून छावा चित्रपटाचे दोन मोफत शो आयोजित केले. या विशेष शोचे उद्घाटन देखील योगेशदादा कदम यांच्या हस्ते आज करण्यात आले. त्यानंतर केक कापून योगेशदादांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. योगेशदादांनी चित्रपट पाहण्यासाठी आलेल्या जिल्हा परिषद शाळेतील लहान मुलांसोबत फोटो काढला आणि त्यांच्या शुभेच्छा देखील स्वीकारल्या. महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री तथा दापोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांच्या वाढदिवसानिमित्त उद्योजक शैलेश कदम यांच्याकडून सोशल मीडिया आणि मोबाईलमध्ये हरवलेल्या युवा पिढीला प्रेरणा आणि नवीन उमेद देण्यासाठी धर्मवीर संभाजी महाराज यांचा जीवनावरती आधारित असलेला चित्रपट म्हणजेच छावा हा सिनेमा, या सिनेमाच्या फ्री शोचं आयोजन त्यांनी केलं होतं. छावा हा सिनेमा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांनी स्वराज्यासाठी दिलेलं बलिदान आणि शौर्याची गाथा सांगणारा असा, असा सिनेमा असल्याने आजच्या या तरुण पिढीला संभाजी महाराजांचं कार्य निरंतर आठवणीत राहावं यासाठी योगेशदादा कदम यांच्या वाढदिवसानिमित्त शैलेश कदम यांनी हा फ्री शो आयोजित केला. तरी आज मंगळवारी अठरा फेब्रुवारी रोजी खेड शहरातील सिटी प्राईड आनंद या ठिकाणी दुपारी बारा ते तीन आणि तीन ते सहा अशा दोन शोला स्वराज्याच्या धाकल्या दिनींना रुपेरी पडद्यावरती पाहण्यासाठी नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दर्शवला. उद्या एकोणीस फेब्रुवारी समस्त हिंदुस्थानाचं आराध्य दैवत शिवछत्रपतींची शिवजयंती. विश्व हिंदू परिषद, शिवशंभो विचार मंच, सकल हिंदू समाज आणि शिवभक्त समिती यांच्या संयुक्त विद्यमाने शिवजयंतीनिमित्त खेड येथे दोन दिवसीय व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलं होतं. या व्याख्यानमालेत पुण्याचे सुप्रसिद्ध शिवव्याख्याते सौरभ करडे यांनी उपस्थितांना व्याख्यान दिलं. या भूमंडळाचे ठाई धर्मरक्षी ऐसा नाही, महाराष्ट्र धर्म राहिला काही तुम्हा कारणे, अशा ओजस्वी विचारांना उजाळा देणारे हे व्याख्यान ऐकण्यासाठी शिवप्रेमींना सुवर्ण संधी उपलब्ध झाली असल्याने काल सतरा फेब्रुवारी रोजी श्रोत्यांनी मोठी गर्दी केली होती आणि याचप्रमाणे आज अठरा फेब्रुवारी रोजी देखील संध्याकाळी सात वाजता लक्ष्मीनारायण देवस्थान खेड येथे व्याख्यान ऐकायला श्रोत्यांनी मोठी गर्दी केली होती. उपस्थित शिवप्रेमी, इतिहासप्रेमी आणि विचारशील नागरिकांसाठी हा कार्यक्रम अत्यंत प्रेरणादायी ठरत आहे. त्यामुळे शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित राहत असल्याचं दिसून आलं. वळूयात पुढच्या बातमीकडे. वन विभागाने पर्यटनावरती आधारित आरेवारेचा सविस्तर प्रकल्प अहवाल तयार करावा असे आदेश पालकमंत्री उदय सामंत यांनी दिले. वन विभागाने परदेशातील ॲडव्हेंचर पार्क प्रमाणे आरेवारे येथे पर्यटनावरती आधारित सविस्तर प्रकल्प अहवाल तयार करावा, त्यासाठी जिल्हा नियोजनामधून पाच कोटी इतका निधी दिला जाईल असे निर्देश पालकमंत्री उदय सामंत यांनी केले यांनी दिले. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या विश्रामगृहात पालकमंत्री उदय सामंत यांनी काल विविध बैठका घेतल्या. बैठकीला उपवन संरक्षक गिरिजा देसाई, महाराष्ट्र रस्ते विकास महामंडळाचे तांत्रिक सल्लागार सुनील देशमुख, तहसीलदार राजाराम म्हात्रे, मुख्याधिकारी तुषार बाबर, गटविकास अधिकारी जे पी जाधव, प्रादेशिक अधिकारी वंदना खरमाळे, कार्यकारी अभियंता सचिन राक्षे उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त उद्या बुधवारी एकोणीस फेब्रुवारी रोजी सकाळी साडेसात वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आभासी उद्घाटनानंतर छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम येथून सकाळी आठ वाजता जय शिवाजी जय भारत या पदयात्रेला सुरुवात होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्ताने उद्या होणाऱ्या पदयात्रेच्या पूर्वनियोजनासाठी काल जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात बैठक झाली. उद्या होणाऱ्या पदयात्रेत एन सी सी तसेच एन एस एस, नेहरू युवा केंद्र तसेच स्काउट गाईड, शालेय विद्यार्थी, महाविद्यालयीन विद्यार्थी यांचा समावेश असणार आहे. ही पदयात्रा छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम येथून सकाळी आठ वाजता सुरू होईल. मारुती मंदिर येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात येईल. त्यानंतर जिल्हा शासकीय रुग्णालयाजवळील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून ही पदयात्रा टिळक आळी येथील लोकमान्य टिळक यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यासाठी येईल. तेथून शिवसृष्टी रत्नदुर्ग किल्ला मार्गे छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम येथे समारोप होणार आहे. या पदयात्रेदरम्यान मांडवी समुद्र किनारा येथे श्रमदान करण्यात येणार आहे. ढोल आणि लेझिम पथक, विविध स्तरावरील पुरस्कार प्राप्त खेळाडू देखील या यामध्ये सहभागी होणार आहेत. बैठकीला अपर जिल्हाधिकारी शंकर बर्गे, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, उपजिल्हाधिकारी शुभांगी साठे, वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर जयप्रकाश रामानंद आणि पदाधिकारी उपस्थित होते.
चिपळूण नागरी सहकारी पतसंस्थेची कोकण पतसंस्था भूषण पुरस्कार दोन हजार पंचवीस साठी निवड झाली. सोळा फेब्रुवारी रोजी अलिबाग येथे हा प्रतिष्ठित पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आला. कोकण विभागीय सहनिबंधक संस्था आणि कोकण विभाग नागरी सहकारी पतसंस्था संघ मर्यादित अलिबाग यांच्या संयुक्त विद्यमाने हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. चिपळूण नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन सुभाष चव्हाण, स्मिता चव्हाण, मुख्य कार्यकारी अधिकारी स्वप्ना प्रशांत यादव तसेच प्रशांत यादव, अशोक सापळे, सोमा गुडेकर, राजेंद्र पटवर्धन, रवींद्र भोसले, वैभव चव्हाण, व्यवस्थापक प्रशांत वाजे, महेश खेतले, अविनाश गुढेकर, गणेश कदम, संदीप पाटील आणि संचालक मंडळाच्या उपस्थितीत हा गौरव स्वीकारण्यात आला. या सन्मानामुळे चिपळूण नागरी सहकारी पतसंस्थेच्या यशामध्ये आणखी एक मानाचा तुरा रोवला गेला असून संस्थेच्या उत्तम आर्थिक व्यवस्थापनाची आणि सामाजिक योगदानाची दखल घेतली गेली आहे. गोव्याहून संगमेश्वरच्या दिशेने जाताना मोबाईलवरील लोकेशनवरून शॉर्टकट मारण्याच्या नादात उक्षी घाटात कंटेनर अडकल्याच्या घटना मे ते ऑगस्ट दोन हजार चोवीस या दरम्यान घडल्या होत्या. आजही त्या घडतायत. त्यामुळे वाहतूक कोंडी झाली होती आणि रस्ता अरुंद वळणाचा घाट आणि घाट रस्ता असल्यामुळे कंटेनर सारखी मोठी वाहने येथे अडकून वाहतूक कोंडी होते. याबाबत उक्षी ग्रामस्थांनी रत्नागिरी सार्वजनिक बांधकाम विभागाला या मार्गावरील अवजड वाहतूक बंद करावी अशी मागणी केली होती. मात्र या घाटात सलग तीन चार वेळा मोठे कंटेनर अडकल्याने अखेर बांधकाम विभागाने उक्षी घाटातून अवजड वाहतुकीला आता बंदी असणारे फलक दोन्ही बाजूने लावलेत. त्यामुळे उक्षी ग्रामस्थांच्या मागणीला यश आले. उक्षी घाटात एकोणीस मे दोन हजार चोवीस रोजी एका खासगी आराम बसचा अपघात झाला होता. अवघड वळणाचा अंदाज न आल्यामुळे हा अपघात झाला होता. त्यानंतर पाच जून दोन हजार चोवीस रोजी एक गॅस टँकर येथे अडकला. सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीच्या पहाटे कोळसा भरलेला ट्रक देखील अडकला. त्यामुळे रात्रीपासून सकाळपर्यंत वाहतूक खोळंबली होती. एकोणीस ऑगस्ट रोजी देखील अशा प्रकारेच एक ट्रक सायंकाळच्या सुमारास या घाटात फसला. अशा अनेक घटना घडल्या होत्या. या वाढत्या घटना लक्षात घेता बांधकाम विभागाने करगुड येथील उतारावरती अवजड वाहनांना बंदी घालण्यात आल्याचा बोर्ड देखील लावलाय. तर वांद्री येथून उक्षी ब्रिज जवळ घाटातून अवजड वाहतुकीला बंदी असलेला फलक देखील आता लावण्यात आलाय. मंडळी, वाहतूक कोंडीची समस्या टाळण्यासाठी सातारा जिल्ह्यातील एका विद्यार्थ्याने अशी काही अनोखी शक्कल लढवली आहे की त्याची सोशल मीडियावरती बरीच चर्चा होते. गेल्या अनेक दिवसापासून हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय. रस्त्यावरील प्रचंड वाहतूक कोंडी टाळण्यासाठी समर्थ महांगडे या नावाच्या विद्यार्थ्याने आपल्या दुकानापासून पंधरा किलोमीटरचा प्रवास पॅराग्लायडिंगनं अवघ्या पंधरा ते वीस मिनिटात पूर्ण केलाय. त्याचं झालं असं की परीक्षा केंद्रावरती त्याच्या सहकाऱ्यांनी त्याला पाहिलं नाही, तेव्हा त्यांनी त्याला फोन करून विचारलं की आला का नाहीस.
परीक्षेला झालेला उशीर, घाटात लागलेलं ट्रॅफिक आणि वेळेचा अभाव अशा परिस्थितीत अडकलेल्या समर्थ महांगडे या बीकॉमच्या विद्यार्थ्याने चक्क पॅराग्लायडिंगचा आधार घेत परीक्षा केंद्र गाठले. त्यामुळे विद्यार्थी समर्थ महांगडे याला वेळेवरती परीक्षा केंद्रावर पोहोचून पेपर देता देखील आलाय. पसरणी येथील समर्थ महांगडे हा विद्यार्थी बीकॉमच्या पहिल्या वर्गात शिकतोय. त्याचा सोमवारी अर्थशास्त्राचा पेपर होता. वाई येथील किसनवीर कॉलेजच्या परीक्षा केंद्रावरती सकाळी अकरा ते दोन अशी पेपरची वेळ होती. मात्र रिसेट अपडेट नसल्यामुळे त्याला परीक्षेचा दिवस आणि वेळ काही समजलीच नाही. तो मित्रांसोबत पाचगणीला कामानिमित्त गेला होता. अचानक त्याच्या मित्राने त्याला फोन करून आज पेपर असल्याचं आणि परीक्षा सुरू होणार असल्यास काहीच वेळ शिल्लक असल्याचं सांगितलं. त्यामुळे समर्थवरती मानसिक दडपण आलं. अशा परिस्थितीत घरी पोहोचून घरून रिसेट परीक्षेचे साहित्य घेऊन वेळेत महाविद्यालयात पोहोचणं अशक्य वाटलं. त्यामुळे पाचगणी जवळील थापा हॅरिसन कॉलनी येथे पसरणी येथीलच गोविंद येवले हे पॅराग्लायडिंगचा व्यवसाय करतात आणि त्यांनाच गाठून समर्थ याने गोविंद येवले यांना आपली अडचण सांगितली. त्यानंतर गोविंद यांनी देखील अवघ्या पाच मिनिटात पॅराग्लायडिंगच्या माध्यमातून पाचगणीतून परीक्षा केंद्राजवळील ग्राउंडवरती पोहोचत केलं. यानंतर गोविंद यांनी देखील अवघ्या पाच मिनिटात समर्थ याला पॅराग्लायडिंगच्या सहाय्याने पाचगणीतून परीक्षा केंद्राजवळील एका ग्राउंडवरती पोहोचत देखील केलं. समर्थने मित्राला फोन करून अगोदरच आपलं परीक्षेचं साहित्य ग्राउंडवरती आणण्यासाठी सांगितलं होतं. त्याचे मित्र त्याप्रमाणे ग्राउंडवरती दुचाकीसह तयारच होते. समर्थने क्षणाचाही विलंब न करता दुचाकीने परीक्षा केंद्र गाठलं. अगदी शेवटच्या काही मिनिटात तो परीक्षा हॉलमध्ये दाखल झाला आणि त्याने पेपर दिला देखील. त्यामुळे साताऱ्याच्या या पठ्ठ्याची सगळीकडेच चांगलीच चर्चा रंगली आहे. वेळ झाली बातमीपत्रात इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.